साल के विकास प्लान में सारे वर्टिकल डेवलपमेंट्स हो रहे हैं मुंबई में, but sir, Mumbai is also considered as a zone 3 under seismic zone, मतलब जोन 3 है, उसमें भूकंप आने की शक्यता है, तो उसे रोकने के लिए वैसे टाइप के बिल्डिंग बनाए जाएंगे, उसके लिए कुछ प्लान है सर?
देखिए, अब हमारा जो DCPR जो है मुंबई का, उस DCPR ने ही इस बात की चिंता की है कि किस प्रकार की बिल्डिंग्स हमारे यहाँ रहनी चाहिए. DCPR का जो मूल होता है वो वहाँ का स्ट्रेटा कैसा है, वहाँ की जियोलॉजी कैसी है, वहाँ की जियोग्राफी कैसी है, इसको ध्यान में रखते हुए ही DCPR हमने तैयार किया है.
सर, तुम्ही भ्रष्टाचार मुक्त मुंबईची संकल्पना मांडलेली आहे. गेल्या काही वर्षापासून जो काम चाललेलं आहे मुंबई महापालिकेचं, त्याबाबत काही श्वेतपत्रिका काढणार आहात का? कारण अधिकारी असतील किंवा ठेकेदार असेल, त्यांची एक वेगळी साखळी आहे.
नाही, त्याबद्दल श्वेतपत्रिकेपेक्षाही चार्जशीटच तयार झाले आहेत. लोक जेलमध्ये देखील आहेत. मिठीमध्ये मलिदा खाणारे जेलमध्ये आहेत, रस्त्यामध्ये मलिदा खाणारे जेलमध्ये आहेत, कोविड घोटाळा करणारे, बॉडी बॅग करणारे, त्या ठिकाणी कफन घोटाळा करणारे, खिचडी घोटाळा करणारे सगळे जेलमध्ये आहेत. त्यामुळे chargesheet, डायरेक्ट chargesheet.
ऐसा बयान आता है, हिजाब वाली मुंबई की मेयर बनेगी, हिजाब वाली जो है देश की पीएम बनेगी, ऐसे नेताओं के लिए क्या कहना चाहेंगे?
देखिए, तवज्जो देने लायक नेता नहीं है, छोड़ दीजिए.
काय काय नाही, मी आता येताना पण बघितलं, ते आम्ही हे करून दाखवलं, आम्ही ते करून दाखवलं, आम्ही अमकं करून दाखवलं. त्यांनी त्याच्यामध्ये खिचडीमध्ये भ्रष्टाचार करून दाखवला, मिठी नदीत पैसे खाऊन दाखवले, बॉडी बॅगमध्ये पैसे खाऊन दाखवले, रस्त्याच्या डांबरात पैसे खाऊन दाखवले. हे सगळं टाकायला पाहिजे होतं. खरं म्हणजे काम तर अगोदर करत नव्हते, कामचोर म्हणायचं त्यांना. आम्ही केलेल्या कामाचं आता श्रेय घेऊ लागलेत. म्हणजे ही कामचोर टोळी ते जे काही म्हणत होते, आता खरी कामचोर टोळी कोण आहे ते बघा.
यदू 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 काय म्हणतो?
लाडक्या बहिणीचे 2 महिन्याचे पैसे तुम्ही बँकेत टाकू नका, कारण की त्यामुळे उमेदवारांना आम्ही मतदारांना आमिष दाखवल्यासारखं होईल, असं काँग्रेसने भूमिका घेत आयोगाला पत्र लिहिलं आहे. आपली काय
काँग्रेस आणि आमचे विरोधक पहिल्या दिवशीपासनं आमच्या लाडक्या बहिणीचा विरोध करतायत. मागच्या काळात जेव्हा योजना आम्ही सुरू केली त्यावेळेस हायकोर्टात गेले, ही योजना बंद करा म्हणून. हायकोर्टात त्यांना दाद मिळाली नाही. आता पैसे टाकू नका म्हणतात. ऑन गोईंग स्कीम आहे. सगळ्या मॉडेल कोड ऑफ कंडक्टमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे, कुठलीच ऑन गोईंग स्कीम थांबवता येत नाही. त्यामुळे त्यांनी किती पत्र लिहिले तर त्यातनं लाडक्या बहिणीबद्दल त्यांचं विषच बाहेर येईल, पण लाडक्या बहिणींचे पैसे थांबणार नाहीत.
सवाल आपसे ये है,
रैली करने जाते हैं सर, जिस तरीके से आप लोग रैली करने जाते हैं, उस रैली में आम जनता के मुद्दों को छोड़ के आप लोग रैलियों में हिंदू, मुसलमान, इसके साथ ही बाकी मुद्दों पर बात करते हैं, लेकिन जिन मुद्दों को लेकर आप चुनाव लड़ रहे हैं वो मुद्दे पूरी तरीके से दरकिनार होते हैं। उसको लेकर क्या कहेंगे आप?
<clears throat> आपने गलत जगह से क्वेश्चन किया है, गलत आदमी को क्वेश्चन किया है. ये प्रश्न आपने उद्धव जी को पूछना चाहिए. देखिए, मैंने तो ओपन चैलेंज दिया है, उद्धव जी के भाषण में विकास का मुद्दा दिखाइए और मेरे से 5000 रुपया ले जाइए. हमारे अगर भाषण आप देखेंगे तो उनको जवाब देते हैं हम. और हिंदुत्व क्यों नहीं बोलेंगे भाई? हमको गर्व है, हमारे हिंदुत्व पर गर्व है, we are unapologetic, इसलिए हम हिंदुत्व बोलते हैं. लेकिन हमारी भाषणों में 95% केवल डेव्हलपमेंट होता है, वो डेव्हलपमेंट पे बोलते ही नहीं है. काय म्हणतो
वारंवार तुम्ही सांगताय की विकासाचं काम दाखवा आणि त्यानंतर पैसे बक्षीस मिळवा. मात्र आजच सांगितलं जातंय की हिंदू मुस्लिम करून आहे ते तुम्ही मतं मागताय, त्यामुळे हिंदू मुस्लिम सोडून जर तुम्ही दाखवलं तर बक्षीस आम्ही देतो तुम्हाला.
ते लगेच त्यांना म्हणा 1 लाख रुपये पाठवा, कारण माझ्या प्रत्येक भाषणामध्ये विकासच बोलतो मी. त्यामुळे तुम्ही जरा माझा प्लीज संदेश घेऊन जा, 1 लाख रुपये घेऊन या, लाडक्या बहिणींना दिल.